अ, नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश टेकवाणी. आज मी आपल्यासमोर जेव्हा एखादी स्त्री गरोदर राहते तर कोणत्या प्रकारच्या तपासण्या तिने केले पाहिजे आणि त्या तपासण्याचं काय महत्त्व आहे याबद्दल मी सांगणार आहे. आता आपल्याला माहिती आहे, मधुमेह हा आपल्या देशात, अख्ख्या जगात सगळ्यात जास्त आहे. आपल्या देशाला कॅपिटल ऑफ डायबिटीस किंवा मधुमेहाची राजधानी असं म्हटलं जातं. बरेच करोडो लोक म्हणजे कोट्यावधी लोक या आजाराने अ, पछाडलेले आहेत. तर मधुमेह होऊ शकतो म्हणून आपण प्रत्येक स्त्रीची, प्रत्येक गरोदर स्त्रीचे रक्ताचे रक्तातील साखरेचे प्रमाण पाहतो. जर हे प्रमाण नॉर्मल असेल तर काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. जर हे ॲबनॉर्मल असेल तर आपण त्यांना फार लक्ष देऊन त्या केसकडे आम्ही पाहतो आणि त्यांच्या वेगळ्या प्रकारे योग्य ट्रीटमेंट करतो, जेणेकरून त्यांचे योग्य वेळेला आणि चांगलं बाळ त्यांना जन्माला येऊ. आता मधुमेह जर झालं तर अशा स्त्रियांना सुद्धा गर्भपात होऊ शकतो, कमी दिवसाचा बाळंतपण होऊ शकतो, पोटातलं पाणी वाढू शकतं आणि अ, त्रास होऊ शकतो त्या स्त्रीला, ब्लड प्रेशर वाढू शकतो, बाळामध्ये काही गुंतागुंतीचे प्रकार होऊ शकतात, काही दोष निर्माण होऊ शकतात. तर मधुमेह अशा प्रकारे फार डेंजरस आजार आहे आणि त्याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीचं साखरेचं प्रमाण पाहायलाच पाहिजे. अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या तपासण्या आहेत त्याच्याने आपल्याला फार मोठी मदत होते आणि आपल्याला गरोदर स्त्रीचे योग्य प्रकारे अ, उपचार करायला मदत होते आणि सुदृढ बाळ कसं जन्माला येईल आपण ते पाहू शकतो. धन्यवाद.